शेतकऱ्याच्या मुलाने गळफास घेऊन आपलं जीवन संपवावं आणि त्याच दोरीने एका बापाने स्वतःचं जीवन संपवावं, ही गोष्ट आज एकविसाव्या शतकात स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या नंतर अजूनसुद्धा या देशामध्ये घडत असेल तर निश्चितच ही गोष्ट आपल्याला लाजिरवाणी आहे. मुलाने मोबाईल मागणं आणि ती पूर्तता न करू शकणारा बाप आणि यासाठी कोण जबाबदार, या गोष्टीचा जेव्हा विचार करायला लागतो तेव्हा लक्षात येतं की इथली जी व्यवस्था आहे ती शेतकऱ्याला त्याच्या शेतीमालाचे भाव मिळवू देत नाही. याचाच अर्थ इथली व्यवस्था ही अशा पद्धतीची बनवली गेलेली आहे की शेतकऱ्याला त्याच्या कामाचे कष्टाचे पैसे मिळू नयेत. मग शेतकऱ्याला त्याचे पैसे मिळत नसेल तर तो शेतकरी, तो एक बाप आपल्या मुलांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकत नाही. या आर्थिक ताणाखाली जास्तीत जास्त शेतकऱ्यांची आत्महत्या होताना आपल्याला दिसून येते. मग हा सगळा आर्थिक ताण शेतीवरच का, याचा आपण विचार करतो का? ज्यावेळेस आपण विचार करतो की इतर क्षेत्र आणि शेती क्षेत्र याच्यामध्ये नेमका फरक काय, तर फरक तो आहे की इतर क्षेत्र त्यांच्या मर्जीप्रमाणे त्या क्षेत्रामध्ये काम करू शकतात, आपली अक्कल हुशारी दाखवून पैसे कमवू शकतात. परंतु शेती असं क्षेत्र आहे ज्यामध्ये त्याला ढोर मेहनत केल्याच्या नंतर सुद्धा त्याच्या कष्टाच्या कामाची मोबदला जो मिळायला पाहिजे तो मिळत नाही. हे फक्त शेती क्षेत्रामध्ये असं होतं. आणि म्हणून हे जे काही आर्थिक ताण आहेत त्या आर्थिक ताणातून जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होताना आपल्याला दिसून येतात. मुलाला आपण मोबाईल देऊ शकत नाही, चांगल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये घालू शकत नाही, त्यांना एक घर बनवून देऊ शकत नाही, त्यांच्या लग्न करू देऊ शकत नाही. या ज्या सामाजिक समस्या निर्माण झालेल्या आहेत त्याचा जो त्याच्यावरती पडणारा जो ताण आहे आणि त्या ताणाची परिणती ही शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये होताना दिसते आणि शेतकऱ्यांना पैसे मिळू नयेत अशा प्रकारची व्यवस्था राबवली जाते ते येणाऱ्या प्रत्येक सरकारकडून. म्हणून हे सरकार, ही व्यवस्था, ही न्यायव्यवस्था, इथले कायदे, इथले कानून, इथले नियम या सगळ्या गोष्टीचा परिणाम म्हणून शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागते. शेतकऱ्यांच्या विरोधात असलेले नरभक्षी कायदे हे राजरोसपणे काम करतात की शेतकऱ्याला शेती परवडू देऊ नये, त्याला दारिद्र्यामध्ये लोटण्याचं काम इथल्या व्यवस्थेने केलेलं आहे, इथल्या कायद्याने केलेलं आहे. म्हणून लाज वाटायला पाहिजे, ती इथल्या व्यवस्थेला वाटली पाहिजे, इतक्या राजकारणी लोकांना वाटली पाहिजे की आपण शेतकऱ्यांना स्वातंत्र्य देऊ शकत नाही, याची लाज या इथल्या व्यवस्थेला वाटली गरजेचं आहे. आणि म्हणून जर अशीच परिस्थिती या देशामध्ये राहिली तर आपल्याला रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या पाहाव्या लागणार आहेत. म्हणून हा शेतीतला रक्तपात थांबवायचा असेल तर, शेतकऱ्यांची जी अवस्था ही थांबवायची असेल तर आपणाला एकच करावं लागेल, त्यांना स्वातंत्र्य देणं गरजेचं आहे. शेतकरी विरोधी नरभक्षी कायदे रद्द करणं, त्यांना स्वातंत्र्य देणं करण देणं आणि त्यांना त्यांच्या पद्धतीने शेती करता येऊ देणं, अशा पद्धतीची व्यवस्था इथे निर्माण करणं ही आजच्या घडीची सगळ्यात मोठी गरज आहे असं मला वाटतं. धन्यवाद.